सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांसाठी नवरात्र ही अगदी उत्साहात, आनंदात आणि सुखासमृद्धीत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज करतात घटस्थापना, म्हणजेच असं म्हटलं जातं की आजच्याच दिवशी देव हे घटी बसत असतात. तर त्याची स्थापना आम्ही कशी केली आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वप्रथम हे हातभर वात असते ती आई बळून घेत आहेत व्यवस्थित, कारण की नऊ दिवस अखंड दीप हा प्रज्वलित होत राहतो. त्यानंतर आपल्याला लागणारं साहित्य आहे जे की हळकुंड आहे, खारीक आहे, खोबरं आहे, सुपारी आहे आणि बदाम आहेत. नारळ लागणार आहेत आपल्याला आणि आपल्याला लागणार आहे नागलीचे पानं, जे की आपण घटावर मांडणार आहोत आणि नागलीच्या पानाचे आपण घटाला माळ पण करणार आहोत. प्रत्येकाची पूजा मांडण्याची पद्धत ही कदाचित वेगवेगळी असू शकते, पण आमच्या इथे ज्या पद्धतीने पूजा मांडली जाते ती पद्धत मी तुम्हाला दाखवत आहेत. हे सर्व साहित्य, त्याच्यामध्ये आपल्याला काही फूल लागणार आहेत, हे सर्व साहित्य आपल्याला घटस्थापनेसाठी लागणार आहेत, ते तुम्ही बघू शकता. घटस्थापनेसाठी आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे ला काळी माती. काळी माती पण आपण यामध्ये घेतलेली आहे, व्यवस्थित आहे, शेतातली माती आहे. आणि त्याच्यामध्ये लागणार आहेत आपल्याला सप्तधान्य. कोणी कोणी सप्तधान्य टाकतं तर कोणी फक्त गहू टाकतं, जे की आपल्याला आपल्याला मातीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत एक पैसा, म्हणजे एक दोन रुपये आपल्याला लागणार आहेत. दिव्याला वात ही व्यवस्थित पद्धतीने लावायची आहे, जेणेकरून पूर्ण नऊ दिवस हा अखंड दीपक हा प्रज्वलित राहिला पाहिजे. तुम्ही बघू शकतात आई व्यवस्थितरित्या दिव्याला वात लावत आहेत, बघत आहेत की ती व्यवस्थित सेट झाली आहे किंवा नाही, कारण की आपण नऊ दिवस जर दिवा जाळायचा आहे तर त्या पद्धतीने आपल्याला ती वात ही तयार करून घ्यावी लागते. आपण केळीच्या पानावर देव घटी बसवणार आहोत, दिवा पण तिथेच प्रज्वलित करणार आहोत आणि घट पण तिथेच मांडणार आहोत. एक साईडला आपण आपले जे बाकीचे देव आहे तो देवार आपण एका साईडला करून घेतलेला आहे सकाळीच, कारण की तेवढी जागा ही पुरेशी नव्हती, त्याच्यामुळे तो थोडेसे ॲडजस्टमेंट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक साईडला आपण दिवा हा ठेवत आहोत आणि एका साईडला आपण घट मांडणार आहोत आणि देव पण मांडणार आहोत, ते तुम्ही बघू शकता. मातीमध्ये आपण सर्व जे आपण सप्तधान्य आहे ते आपण टाकून घेतलेले आहेत, म्हणजे एकसारखे सर्वीकडे मातीमध्ये ते रुजले पाहिजे, कारण की याचे जे छोटे छोटे अंकुर फुटतात आणि हे जे गव्हाची रास तयार होते हे तर बघण्यासारखं असतं, कारण की आपला कलशसुद्धा दिसत नाही एवढी ही रास उभी झालेली असते. खूप छान आणि सुरेख देखावा असतो तो. तर नक्कीच मी तुम्हाला एक एक स्टेप बाय स्टेप आपले नऊ दिवसाचे व्हिडिओ तर हे असणारच आहे, त्याच्यामध्ये नक्कीच मी तुम्हाला दाखवेल.
त्यानंतर मी इथे घटाला मस्तपैकी फुलांची माळा तयार करून घेतलेली आहे आणि त्यानंतर नागलीच्या पानांची माळासुद्धा घटालाही मी बांधून घेत आहे, जे की मला आईंनी सांगितलं होतं त्या पद्धतीने मी पूजेचं साहित्य काढून ठेवलेलं होतं आणि ते आम्ही घटाला लावून घेत आहे. जिथे घट आपण मांडणार आहोत तिथे आई दिव्याच्या वरती त्रिशूळ काढून घेत आहेत. ते नेहमी काढतात दिव्याच्या वरती त्रिशूळ आणि एका ठिकाणी स्वास्तिक हे त्या काढून घेत आहेत. तुम्ही बघू शकता. इथे मी स्वास्तिक हे काढून घेत आहे भिंतीवर त्रिशूळाच्या जवळच व्यवस्थित. आणि तोपर्यंत आई कलशाची तयारी करत आहेत कलश स्थापनेची. स्वास्तिक काढून झाल्यानंतर आम्ही कलश स्थापन हे करणार आहोत. आपण जे कलश मांडलेला आहे त्या कलशवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. कुंकू जरा ओलं करायचं आहे आणि स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. माझं स्वास्तिक हे काढून झाल्यानंतर आईने कलशामध्ये आपले नागलीचे पानं पाच पानं टाकण्यासाठी घेतलेले आहेत. ते नागलीचे पाच पानं आपण तिथे मांडायचे आहेत आणि त्यावर आपल्याला नारळ हे आपलं व्यवस्थित ठेवायचं आहे. नारळ ठेवण्या अगोदर आपण कलशामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. कलशामध्ये जे पाणी असतं ते नऊ दिवस बरोबर हे पाजरत चालतं आणि ते गव्हासाठी जे आपण सप्तधान्य टाकलेलं असतं त्याला ते हळूहळू हळूहळू ते पण मिळतं, जे की आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहोत सुपारी आणि एक पैसा. त्यानंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि पाणी टाकलेलं आहे. ते सर्व टाकून झाल्यानंतर आपण नारळ हे ठेवणार आहोत. आपण मातीमध्ये जे सप्तधान्य टाकलेलं आहे त्यालासुद्धा साईडनी थोडं थोडं पाणी हे टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित रित्या, की जेणेकरून त्याला ओलावा हा आत्तापासूनच मिळेल. आपण जो नऊ दिवस दिवा प्रज्वलित करणार आहोत त्याच्यामध्ये पूर्ण भरून व्यवस्थित मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि दिव्याची वात व्यवस्थित करून घेतलेली आहे, जेणेकरून तो दिवा विझणार नाही आणि तो अखंड दीप नऊ दिवस हा चालेल. त्याच्यानंतर नागलीच्या पानांची माळ ही करून घेतलेली होती, ती की आईने घटालाही लावलेली आहे. अशाच पद्धतीने माळ आमच्याकडे लावतात. तुमच्याकडे कशी माळ टाकतात नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आपले जे देवीचे खंडेरावांचे जे टाक असतात, जे आपले कुलदैवत आहेत त्यांचे जे टाक असतात ते पण आपण घटी बसवत असतो. ही आहे माझी छोटीशी घरातली आणि सुंदर अशी पूजा. तुम्ही बघू शकता, सिंपल आहे.
आणि हा लावलेला आहे अखंड दीप. कुलस्वामिनी आहे आमची लक्ष्मी माता, महालक्ष्मी कोल्हापूरची. हे आपले देवांचे टाक आहेत जे की मी इथे ठेवलेले आहेत, त्यांची पूजा करून घेतलेली आहेत. घट व्यवस्थितरित्या स्थापित केलेला आहे. बाकी हे जे देव आहेत आपले ते आपण याच्यामध्ये ठेवलेले आहेत, देव्हाऱ्यातच ठेवलेले आहेत. आणि माझ्याकडे वर्षभर गणपती बाप्पा विराजमान असतात, ते पण इथे आहेत. अशा प्रकारे पूर्ण श्रद्धेने आणि साफ मनाने जशी आपल्याला माहिती आहे, जशी आपण पूर्वव्रत पूजा करतो तशी आपण ही घटस्थापनेची पूजाही करून घेतलेली आहेत. अशाच माझ्या साध्या सिंपल व्हिडिओसाठी आणि माझ्या डेली व्लॉगसाठी आणि नवनवीन आपल्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या सर्व नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ हे येणार आहेत, त्याच्यामुळे बेल आयकॉन नक्की प्रेस करा.